आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
स्वतः स्वर्गवासी महाराज दशरथ देखील ह्या घटना जाणत होते.
काय? पिताश्रींना हे माहीत होतं? हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला याबद्दल कसं माहीत?
कारण की जेव्हा महाराज दशरथांना हे सांगितलं गेलं त्यावेळी मीही तिथे उपस्थित होतो.
कुठं पण?
गुरुदेव महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात. जेव्हा श्रीरामांना वनवास झाला ते गुरुदेवांना माहीत होतं. सीतेला वनवास होणार हे देखील गुरुदेवांना माहीत होतं. स्वतः स्वर्गवासी महाराज दशरथ देखील ह्या घटना जाणत होते.
काय? पिताश्रींना हे माहीत होतं? हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला याबद्दल कसं माहीत?
कारण की जेव्हा महाराज दशरथांना हे सांगितलं गेलं त्यावेळी मीही तिथे उपस्थित होतो.
कुठं पण?
गुरुदेव महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात. एकदा महाराज दशरथ गुरूंच्या आश्रमात गेले होते. त्यावेळी तिथं परम तेजस्वी महर्षी अत्रिपुत्र महामुनी दुर्वास तिथे उतरले होते. सायंकाळच्या वेळी महाराजांनी त्यांना विचारलं.
भगवन, तुम्ही तर त्रिकालदर्शी आहात. माझ्यावर प्रसन्न होऊन हे सांगण्याची कृपा करा की माझा वंश किती काळापर्यंत चालेल. माझ्या रामाचं भविष्य किती उज्ज्वल आहे. माझ्या सर्व पुत्रांचं आयुष्य किती असेल आणि माझ्या मुलांची मुलं कशी असतील. विशेषतः माझ्या रामाच्या पुत्रांचं भविष्य सांगण्याची कृपा करा.